माघ महिन्यात केलेलं स्नान अत्यंत अत्यंत पुण्यदायी आहे आणि या महिन्यात केलेले स्नान, दान, जप व होम हवन अनेक जन्मांच्या पापांचे क्षालन करणारे ठरतात. खरंच माघ स्नान म्हणजे काय हो? माघ स्नान केल्याने सर्व पाप नष्ट होतात आणि आयुष्य वाढतं, दीर्घायुष्य होतो आपण. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. आज आपण माघ स्नान, कारण आता माघ स्नानाला सुरुवात होणार आहे, तर या विषयाकडे केवळ परंपरेच्या चौकटीतून न पाहता हिंदू धर्मग्रंथांनी याविषयी नेमकं काय सांगितलं आहे या शास्त्रनिष्ठ दृष्टीने आपण बघणार आहोत. माघ स्नान फार महत्त्वाचा विधी हा. धर्म हा फक्त पाळायचा विषय नाही बरं का हो, तर तो समजून उमजून विचार करून आचरणात आणण्याचा असा हा विषय आहे. म्हणूनच माघ स्नानाचे महत्त्व समजून घेताना अंधश्रद्धा, अतिशयोक्ती किंवा मी असं म्हणेन भीती यांना बाजूला ठेवून शास्त्रांचा आधार घेणे आवश्यक ठरते. सज्जन हो, माघ महिना हा धर्म, पुण्य आणि आध्यात्मिक शुद्धतेचा महिना मानला जातो. आपले मराठी महिने जे आहेत चैत्र वैशाख, त्यातला माघ महिना. भागवत पुराणातही ह्याचे विशेष असे महत्त्व सांगितलेले आहे. भागवत पुराण अकरावा स्कंध स्पष्ट सांगतो की माघ महिन्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने सर्व पाप नष्ट होतात आणि जीवन अधिक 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 अगदी अधिकाधिक धर्मयुक्त होते. केवळ शरीराची शुद्धता नव्हे तर मनाची शुद्धता आणि भक्तीचे फळ देखील प्राप्त होते. विशेषतः माघ शुक्ल द्वादशी, अष्टमी आणि पौर्णिमा या दिवशी जर का माघ स्नान केलं तर ते विशेष पुण्य असं विशेष फलदायी सांगितलेलं आहे. या दिवशी स्नान करताना जर आपण मनःपूर्वक भगवान श्री विष्णू किंवा मी तुम्हाला असं म्हणेन श्रीकृष्णाचं जर का स्मरण केलं तर ते फळ शतपटीने वाढतं. द्विगुणित होतं म्हणण्यापेक्षा शतपटीने वाढतं. भागवत पुराणात भगवंतांनी सांगितलेलं आहे, माघ स्नानेन सर्व पापाः प्रायश्चित्तमायुष्यम. माघ स्नान केल्याने सर्व पाप नष्ट होतात आणि आयुष्य वाढतं, दीर्घायुष्य होतो आपण. हे लक्षात ठेवा. फक्त पाण्यात म्हणजे नदीत स्नान करणं किंवा पाण्याने स्नान करणं हे पुरेसं नाहीये, तर स्नान करताना मन, वचन आणि कर्म ह्यांची शुद्धता देखील आवश्यक आहे. थोडक्यात वाणीची शुद्धता, भक्तिभावाने, ध्यानपूर्वक आणि शुद्ध नद्यांमध्ये शुद्ध नद्यांमध्ये केलेलं स्नान हे आपलं जीवन धर्मयुक्त व पुण्ययुक्त बनवण्यास नक्कीच मदत होते. स्मरणेन श्रीकृष्णस्य माघस्नाने च पुण्यं लभेत, असं वचन आलेलं आहे. या वचनामध्ये माघ स्नान करताना श्रीकृष्णाचे स्मरण केल्यास पुण्य अधिक अधिक मिळतं असं स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणजेच माघ स्नान फक्त पाण्याने किंवा पाण्यात शरीर धुण्याचं काम नाही, तर आध्यात्मिक शुद्धतेची प्रक्रिया आहे. गंगा, यमुना, सरस्वती, त्रिवेणी संगम अशा पवित्र नद्यांमध्ये स्नान करताना जर आपण भगवान विष्णूंचं भगवान विष्णूंचं श्रीकृष्णाचं स्मरण केलं किंवा त्यांच्या मंत्राचा जप केला तर मी तुम्हाला म्हटलं तसं ते पुण्य हे शतपटीने वाढतं. खरंच माघ स्नान म्हणजे काय हो? मग ते फक्त नदीत उतरून किंवा एखाद्या पाण्यात आपण उभं राहून पाण्याने स्नान करून पुण्य मिळतं का हो? तेवढंच मर्यादित आहे का, की त्यामागे काही खोल आध्यात्मिक अशी भूमिका आहे, असे प्रश्न पडतात. ह्या प्रश्नांची उत्तरं जर का आपण बघायला गेलो तर धर्मग्रंथांमध्ये स्पष्टपणे दिलेली आहेत.
आपल्या ग्रंथात ऋषींनी सगळं सांगून ठेवलेलं आहे. सनातन परंपरेत माघ मास हा संयम, साधना आणि आत्मशुद्धीचा काळ मानला आहे. पद्मपुराणात सांगितलेलं आहे. पद्मपुराणात जे वचन आपल्याला बघायला मिळतं ते म्हणजे माघे स्नानं महापुण्यम सर्व पाप प्रणाशनम माघे दानं जपो होमः कोटी जलमाघनाशनः. याचा अर्थ असा की माघ महिन्यात केलेलं स्नान अत्यंत अत्यंत पुण्यदायी आहे आणि या महिन्यात केलेले स्नान, दान, जप व होम हवन अनेक जन्मांच्या पापांचे क्षालन करणारे ठरतात. जन्मोजन्माचे पापाचं क्षालन होतं असं सांगितलेलं आहे. येथे शास्त्राचा रोख स्पष्ट असा आहे, फक्त स्नान करून मोकळं व्हायचं नाही, तर स्नानासोबत संयम आणि साधना आवश्यक आहे. पतंजल ऋषी सांगतात तसं यम आणि नियम. अनेकांच्या मनात एक प्रश्न असतो की माघ स्नान कुठे करावे? गंगेतच करावे, तीर्थक्षेत्रावरच करावे, तरच त्याचे फळ मिळते का? असा प्रश्न अनेकांच्या मनात येतो. यावर महाभारतामध्ये अनुशासन पर्व सांगितलेले आहे. त्या अनुशासन पर्वामध्ये स्पष्ट आपल्याला उत्तर मिळतं. माघे मासी नरः स्नात्वा नदीतीर्थेषु संयतः विष्णुलोकमवाप्नोति नात्र कार्या विचारणा. अर्थातच की जो मनुष्य माघ महिन्यात नदी किंवा तीर्थजलात संयमाने स्नान करतो तो विष्णुलोक प्राप्त करतो. याविषयी शंका करण्याचे कारण नाही. येथे नदीतीर्थ म्हणजे केवळ गंगा, गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी एवढंच नाही, तर कोणतेही पवित्र जल, सरोवर, विहीर किंवा घरातील स्वच्छ पाणीही ग्राह्य धरले आहे. घरातलं पाणी सुद्धा ग्राह्य धरलेलं आहे. मात्र संयम हा संकल्पनेचा केंद्रबिंदू आहे, हे विसरून चालणार नाही. मग हा संयम म्हणजे नेमकं काय हो, असा पुढचा प्रश्न उभा राहतो. तर संयम म्हणजे फक्त उपवास करणे किंवा कडक नियम पाळणे एवढेच नाही.
नुसतं तेवढे नियम पाळायचे, सोवळं ठेवायचं, तर तसं नाही सांगितलेलं. नारद पुराण आपल्याला असं सांगतंय, न स्नानेनैव शुद्धिः स्यात् शुद्धिर्भावेन विद्यते. फक्त पाण्याने स्नान केल्याने शुद्धी होत नाही, तर अंतःकरणातील भावशुद्धीनेच खरी शुद्धी प्राप्त होते. ती फार महत्वाची महत्वाची आहे अंतर्मनाची शुद्धी. म्हणून माघ स्नान म्हणजे वाणीवर संयम, विचारांवर संयम, आहारावर संयम आणि अहंकारावर नियंत्रण. हे साध्य झाले तर आणि तरच माघ स्नानाचे खरे फळ मिळते. सज्जन हो, स्कंद पुराणामध्ये सांगितलेलं आहे की माघ महिन्यातील स्नान देवांना विशेष प्रिय आहे, कारण हा काळ थंडीचा आहे, सुख त्यागाचा आहे आणि स्वतःच्या आरामावर, विश्रांतीवर विजय मिळवण्याचा आहे. आराम नाही करत राहायचं. जिथे मनुष्य स्वतःच्या सोयी, आनंदावर मर्यादा घालतो, तिथेच साधनेला खरी धार येते. माघ स्नान हे केवळ स्वतःपुरते मर्यादित नसावे असे शास्त्र आपल्याला सांगतं. मंडळी, पद्मपुराणामध्ये उल्लेख येतो, आपल्याला बघायला मिळतं, वाचायला मिळतं एक वचन, माघे दत्त्वा तिलान विप्रान स्नात्वा नारायणं स्मरेत. याचा स्पष्ट अर्थ आपल्याला तो ग्रंथातनं मिळतो की माघ महिन्यात तीळ, अन्न किंवा वस्त्र ह्यांचे दान करून स्नानानंतर नारायणाचे स्मरण करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र जप करावा. दान मोठेच असावे अशी अपेक्षा नाही बरं का हो, तर आपल्या क्षमतेनुसार यथाशक्ती म्हणीन मी फार तर सात्विक भावनेने केलेले दानही पुरेसे असते. शास्त्रांचा अभ्यास करताना KashiGandh Sidhesh म्हणून मला एक गोष्ट अगदी प्रकर्षाने जाणवते बरं का हो, की धर्म जर फक्त ऐकून राहिला तर तो परंपरा ठरवतो, पण जर तो आचरणात आणला, आचरणात उतरवला तर तो जीवन बदलतो.
माघ स्नानानंतर जर आपली वाणी थोडी मृदू झाली, विचार थोडे शांत झाले, मन शांत झालं आणि अहंकार अगदी अंशतः जरी थोडासा कमी झाला तरच ते माघ स्नान सफल झाले असे म्हणावे. मंडळी, माघ स्नान म्हणजे पापांची भीती बाळगणे किंवा पुण्याचा हिशोब मांडणे नाही बरं का हो. तसेच केवळ थंडी सहन करणे हेही नाही, तर माघ स्नान म्हणजे स्वतःकडे प्रामाणिकपणे पाहण्याची सुवर्ण संधी, वृत्तीशुद्धीची सुरुवात आणि मी बदलू शकतो ही भावना जागृत होणे. शास्त्रांचा आग्रह कर्मकांडावरती नाहीये, पण कर्म करायला सांगितलेलं, आधी करावे ते कर्म असं सांगितलेलं आहे, तर अंतःकरणाच्या परिवर्तनावर आहे. म्हणून माघ स्नान करताना शक्य असल्यास पहाटे लवकर उठून स्वच्छ पाण्याने स्नान करावे. मी म्हटलं तसं तीर्थस्नान केलं तर उत्तमच, अन्यथा स्वच्छ पाण्याने आपल्या घरात स्नान करायचं. मनात स्पष्ट संकल्प असावा की हे स्नान आत्मशुद्धीसाठी आहे. स्नानानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो नारायणाय, अगदी नमः शिवाय असा नामजप किमान काही काळ करावा, काही माळा करा असं म्हणेन मी तुम्हाला. दिवसभर सात्विक आहार ठेवावा, कटू वचन टाळावी, परनिंदा टाळावी आणि क्षमाशील वृत्ती जपावी. अहंकार, स्वतःला श्रेष्ठ समजण्याची भावना आणि दुसऱ्यांना कमी लेखणे यापासून, या वृत्तीपासून, या विचारापासून दूर राहावे. माघ स्नान हा धर्माचा आरंभ आहे, शेवट नाही. तो जर आपल्या वृत्तीमध्ये बदल घडवतो तरच त्याचे खरे फळ शास्त्रांच्या दृष्टीने प्राप्त होते. आपल्या ग्रंथानुसार असं स्पष्ट सांगितलेलं आहे. हरिओम तत्सत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.